निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार वातावरणात तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ.
आता आहे ना बस पण आलेली आहे. ही बस मुक्कामी बस येते आमच्या इथं आणि आमची जी कमान आहे गावची मंदिराकडे येण्याची, त्या कमानीपाशी ना ही बस थांबती. आणि जवळजवळ आता सहा वाजतच आलेले आहेत, कारण की मी ना कधी मध्ये जर वेळ भेटला ना मला त्याचा डबा करून दहा पंधरा मिनटं एक्स्ट्रा, तर आहे ना घरापासून आहे ना मंदिराच्या कमानीपर्यंत आहे ना पंधरा ते वीस मिनटं का होईना पण चालते. पण शक्यतो कधी कधी चालते, कारण की वेळच नाही भेटत, कधी कधी कंटाळा पण येतो. आता आम्ही आलोय, तुम्ही जा माराय चक्कर इथंच. आता मस्त उजाडलंय ना, मी तर थोडासा अंधार होता तेव्हाच आलो होतो, आता मस्त उजाडलंय. झेंड्यापर्यंत जायचं. आणि आज आहे ना वावरात पण भरपूर काम आहेत, त्याच्यामुळे ना व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. गावाला जे दिवसभरात काय काय कामं होतात आणि काय कामं केले जातात हे नक्की व्हिडिओमध्ये पाहण्याकरता भेटन तुम्हाला. तरी आता आहे ना माझ्याकडे गाई शेरडा काहीच नाहीये, तरी मग शेणकूर पाणी राहतो, मला तरी थोडा वेळ भेटतो चालण्याकरता मधी. पण ज्यांच्याकडे गाया गुरं शेरडा जे काही जनावर आहेत त्यांना आहे ना हा सुद्धा वेळ भेटत नाही चालण्याकरता. त्यांचा आहे ना शेणकूर करण्यात आणि दूध काढण्यातच ना याच्यातच हा जो स्वतः करता देण्याकरता वेळ राहतो अर्धा तास, तो सुद्धा भेटत नाही, तो त्यांच्या ना गाया गुरांमध्येच जातो.
मुलगा आहे ना ह्या सहाच्या बसनी आहे ना नगरला आहे ना कॉलेजला आणि क्लासला जातो, त्याच्यामुळे ना सकाळचं पाच वाजता उठून आहे ना पावणे सहा वाजेपर्यंत का होईना पण त्याच्यापुरता डबा झालाच पाहिजे.
हम्म.
मग आणि रानात पण लवकर जाणं होतं. पहिलं आहे ना ह्या कोथिंबीरच्या वावरात मूग केला होता, पण मूग आहे ना डुकरांनी पातळ केला, त्याच्यामुळे ना कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ह्याच वावराकरता ना डाकळीचं रोप पण टाकलेलं आहे, जेणेकरून मग कोथिंबीर निघली ना मग हे करता येईल, डाखळं लावता येईल. आणि कोथिंबीरीला शक्यतो काय एवढा बाजार नाही आहे, एवढे दोन दिवसापासून आहे ना दोन तीन रुपयावर कोथिंबीर आलेली आहे, नाहीतर आहे ना एक रुपयाने जात होती. त्याच्यामुळे बायका पण नाही लावल्या. जाऊबाई आणि आमच्या मावशीबाई आल्या होत्या कोथिंबीर नेण्याकरता, मग त्यांनाच आम्ही थांबवून ठेवलं. म्हटलं आहे ना तुम्ही उपटू लागा, तेवढीच मग आमच्या ना गाडीपुरतं आहे ना कोथिंबीर होईल. गाडी जर घरची न्यायची म्हटलं ना तरी पण आहे ना भाडं पुरतं का होईना पण कोथिंबीर झाली पाहिजे. मग मुलांना पण घेतलं आणि आम्ही सगळ्याकून सगळ्यांनी ना एक जवळजवळ चारशे साडेचारशे कोथिंबीर काढली होती. एवढं आहे की कोथिंबीर आहे ना गावरान आहे आणि कोथिंबीरीला कलर भारी आहे, त्याच्यामुळं कोथिंबीर आहे ना मार्केटमध्ये गेल्या गेल्या आहे ना विकती आहे, अशी काही शिल्लक नाही राहत. नाहीतर आहे ना जर माल बाजारात न्यायचा आणि जर विकला नाही ना तर उपटून आणि माल काढून पण शीन येतो. आणि तरकारी माल जर करायचा म्हटलं ना तो शिकार नाही तर भिकार ह्या आशेने करावा लागतो, जेणेकरून झाले तर झाले पैसे चांगले होतात, नाहीतर आहे ना काही काही वेळेस आहे ना पाळी पण घालावं लागती. चला आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.